नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision 3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार दिलीप बंसोड हे दूरदृष्टी असलेले नेते असल्याचे मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कैलास डोंगरे यांनी आमचे उपसंपादक संजय चन्ने यांच्याशी बोलताना व्यक्त केले. तिरोडाच्या धर्तीवर अदानी प्रकल्प आणि धापेवाडासारखे प्रकल्प आणून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास दिलीप बंसोड हेच करणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी आहे संजय चन्ने. आपण बघत आहात vision 3 news channel. आज आपल्यासोबत आहेत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र मतदार क्रमांक 63 महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय कैलासजी डोंगरे साहेब आज आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय दिलीप भाऊ बंसोड हे आहेत. कशी आहेत निवडणुकीची तयारी आपल्या उमेदवाराची?
महाविकास आघाडीने जे उमेदवार दिलेले आहेत त्यात आदरणीय दिलीपभाऊ बंसोड हे 63 मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रातून महाविकास आघाडीकडे निवडणूक लढवत आहेत आणि आज 17 तारीख आलेली आहे. निवडणूक अंतिम टप्प्यावरती आलेली आहे आणि आमच्या एकंदरीत सर्वे आणि प्रचारानुसार आमचे उमेदवार आदरणीय दिलीपभाऊ बंसोड हे विरोधी पक्षांवरती मात करून प्रचंड मताधिक्याने निवडून येत आहेत, हा आमच्या आजपर्यंतचा आकलन आहे.
पण विरोधक म्हणजे क्षेत्राच्या बाहेरील उमेदवार म्हणून, पार्सल उमेदवार म्हणून त्यांचा उल्लेख करत आहेत आणि म्हणजे त्यांचा कदाचित दुष्परिणाम तर होणार नाही?
नाही, ही कल्पनाच अगदी चुकीची आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि या लोकशाहीमध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाला जे राज्यघटनेने अधिकार दिलेले आहेत की कोणताही उमेदवार हा कोणत्याही क्षेत्रातून निवडणूक लढवू शकतो. तुम्ही बघितलं असाल की जे चांगले लोक असतात, चांगले उमेदवार असतात, त्यांचा मतदारसंघ जर बदलला असेल किंवा राखीव झालेला असेल तर तेव्हा पक्ष त्यांना त्यांच्या संधी मिळावी, त्यांच्या बुद्धिमत्तेचा उपयोग व्हावा म्हणून त्यांना अनेक मतदारसंघामधून निवडणूक लढवत असतो. आपल्या देशाचे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao हे आंध्र प्रदेशचे असायचे, पण त्यांना काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्राच्या रामटेक या ठिकाणातून निवडणूक लढवत होता. आमचे मोदी साहेब हे गुजरातचे आहेत, पण ते उत्तर प्रदेशच्या वाराणसीमधून निवडणूक लढवत आहेत. राहुल गांधी उत्तर प्रदेशला होते, पण ते केरळच्या वायनाडमधून निवडणूक लढवत आहेत आणि विजयी होत आहेत. त्यामुळे कोण कुठून उमेदवार उभा होतो, तो पार्सल आहे, ही कल्पनाच अगदी चुकीची आहे. पक्षाला जर वाटलं आणि पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला तेव्हा त्याला पार्सल शब्द हा घालवणं म्हणजे अगदी चुकीचा शब्द आहे. त्यांनी दिलीप बंसोड हे मोरगाव अर्जुनी क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचं घर घेतलेलं आहे, त्यांच्या मतदार यादीत नाव आणलेलं आहे आणि ते त्या ठिकाणी राहून अगदी जेवढ्या वर्षापर्यंत त्यांना सेवा देता येईल. आणि तिरोडा आणि आजच्या या संसाधनामध्ये खूप मोठं काही अंतर नाही आहे.
नाही नाही.
त्यामुळे पार्सल हा शब्द जे विरोधक करत आहेत ते अगदी नैराश्येतून ते करत आहेत. आणि त्यातल्या त्यात जे काँग्रेसमध्ये 3 महिन्यापूर्वी इथं आलेले होते अजय भाऊ लांजेवार, आणि ते प्रत्येक निवडणुकीमध्ये उभे होतच राहतात. त्यांनी तो धंदाच केलेला आहे की निवडणुकीत उभं राहायचे आणि विरोधी पक्षाकडून जे असतील त्यांच्याकडून पैसे घ्यायचे आणि निवडणूक लढवायचे आणि आपल्या उमेदवाराला अडचणीत आणायचे, हे त्यांचे कार्य आहे. त्यामुळे त्याचा असा फारसा काही परिणाम आम्हाला या क्षेत्रामध्ये आता जाणवत नाही.
म्हणजे काँग्रेसमधून ज्यांनी बंडखोरी केली त्यांना आपण म्हणजे तेवढं विशेष मतदार तेवढं म्हणजे त्यांच्या बाजूकडे कल त्यांचा राहील असं काही वाटत नाही.
नाही नाही नाही, आम्ही एकंदरच खूप फिरत आहोत, संपूर्ण क्षेत्र आम्ही पिंजून काढलेलं आहे. असं खूप मोठा उत्साह किंवा वातावरण दिसलेलं नाही. ते युवकांना बिघडवण्याचं काम करत आहेत. येऊन एखाद्या गावात येणं, 1-2 तरुण दिसले की त्यांना पकडणं आणि त्यांना चल म्हणायचं माझ्या एक्वागार्डमध्ये, हां अतिका खंडाळा म्हणत त्याला तिथं न्यायचे आणि आपलं व्यवस्था त्याची करायची. तर त्यामुळे काही मतदार बनत नसतो.
महायुतीचे उमेदवार नुकतेच म्हणजे भाजपाचे निष्ठावंत म्हणून होते ते आणि त्यांनी ऐन निवडणुकीच्या वेळेस राष्ट्रवादीतून उमेदवारी घेतलेली आहे. असे राजकुमार बडोले म्हणजे मागे या जिल्ह्याचे पालकमंत्री पण होते, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री होते. विरोधकाच्या भूमिकेने म्हणजे विरोधक म्हणून कसं बघताय तुम्ही त्यांच्याकडे?
फार मोरगाव अर्जुनी क्षेत्र जेव्हा 2009ला राखीव झाला तेव्हापासून सुदैवाने राजकुमार बडोले साहेबांना भारतीय जनता पक्षाने संधी दिली आणि ते आमदार म्हणून निवडून आलेत. पहिले 5 वर्ष आमदार राहिलेत, दुसरे 5 वर्ष निवडून आले, पुन्हा ते या महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री राहिलेत. पण हा 10 वर्षाचा सत्ताकाळ त्यांना मिळूनही पाहिजे तसा ठसा या क्षेत्रामध्ये त्यांना उमटवला आला नाही. संधी खूप होती काहीतरी विकासात्मक कार्य करून घेण्याची, समाज कल्याणसारखं मोठं खातं त्यांच्याकडे होतं, पण एक कन्स्ट्रक्टिव्ह रचनात्मक असं कार्य बडोले साहेबाचं दिसत नाही. बडोले साहेबांनी शेवटच्या कालखंडामध्ये फक्त मोठमोठे तमाशे आणि नाचणाऱ्यांना आणून नाचवण्याचंच काम त्यांनी समाज कल्याणच्या पैशात खर्च केलेला आहे. पण बाकी लोकांवरती किंवा लोकांच्या विकासासाठी किंवा अनुसूचित जाती जनजातीसाठी जे विकासात्मक कार्य आहेत त्याच्यावरती कुठं त्यांनी खर्च केलं असं तरी मला ते दिसत नाही. सगळा निधी बाहेर वळवण्यात आलेला होता आणि यांच्या हातामध्ये अधिकारच नव्हतं, अधिकार शून्य झाले आणि त्यामुळे त्यांना 6 महिन्याच्या पूर्वीच यांचं मंत्रिपद काढून टाकण्यात आलेलं होतं. तर त्यामुळे संधी असूनही त्या संधीचं सोनं बडोले साहेबांना करता आलं नाही, म्हणून त्यांचा एकूण कार्यकाल हा अगदी निराशाजनक आहे. लोकांमध्ये त्यांच्याप्रती ना विश्वास आहे ना उत्साह आहे आणि आता तर त्यांनी अगदी संधी साधूपणा केलेला आहे.
अगदी निवडणूक लागण्याच्या 2 दिवसाच्या पूर्वी त्यांनी डिक्लेअर केलं होतं की मी भारतीय जनता पक्षाचाच आहे आणि मी भारतीय जनता पक्षाच राहीन, कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नाही. आणि निवडणुका लागल्यानंतर आपण पाहिलं की 2 दिवसात त्यांनी भाजपा सोडली आणि राष्ट्रवादीचा घड्याळाचा दुपट्टा आपल्या खांद्यावरती घेतलेला आहे. म्हणून अशा संधी साधू लोकांना मोरगाव अर्जुनी क्षेत्रातील जनता पुन्हा संधी देणार नाही. आणि तोच तोच चेहरा 2009पासून आज 20 वर्षाचा रेजिम होत आहे, तोच तोच चेहरा तो बघून कंटाळले आहेत. म्हणून एक नवीन चांगला उत्साही अनुभवी आणि विकासात्मक दृष्टिकोन विजन ठेवणाऱ्या नेत्याला ते जे आम्ही महाविकास आघाडीने दिलेलं आहे ते आदरणीय दिलीपभाऊ बनसोड आहेत आणि म्हणून त्यांच्यावरती लोक विश्वास ठेवून त्यांना मतदान करून त्यांना निवडून आणत आहेत.
प्रतिस्पर्धीमधून विद्यमान आमदार मनोहरराव चंद्रिकापुरे यांचे सुपुत्र सुगत चंद्रिकापुरे सुद्धा रिंगणात आहेत. मागील 5 वर्षामध्ये त्यांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षाची जे काही म्हणजे काय संघटन बांधणी असेल किंवा ह्या क्षेत्राचा विकास असेल, कसं बघताय तुम्ही त्यांच्या सुपुत्र काय विद्यमान आमदाराच्या म्हणजे कार्यशैलीवरून क्षेत्रामध्ये आपण प्रतिस्पर्धी म्हणून कसे बघता त्यांच्याकडे?
पहा, मनोहरराव चंद्रकापूर हे मुळात राजकारणी नाहीत. ते राजयोग त्यांना लाभला, किस्मताचे ते धनी आहेत की ते वयाच्या 70व्या वर्षी आमदार झालेत. त्याच्यापूर्वी त्यांनी 60 सालापर्यंत क्लास 1ची नोकरी केली. नंतर चला बा राजकारणाकडे वळूया म्हणून ते राजकारणात आले. 2015ला ते लढले, तिसऱ्या चौथ्या नंबराचं वोटिंग त्यांनी घेतलं. 2019ला त्यांना पक्षाने पुन्हा संधी दिली आणि सुदैवाने ते 730-32 मतांनी निवडून आलेत. पण त्यानंतर त्यांचा जो एकूण कार्यकाल आहे हा ऑफिसरशाहीचा राहिलेला आहे आणि जनसामान्यामध्ये ते कधी मिसळले नाहीत आणि त्याच्यामुळे कोरोनाच्यामध्ये त्यांचे 2-2.5 वर्ष गेले. नंतरचे हे 2-2.5 वर्ष आले तर हे सगळे ह्या युतीच्या तुटाटाटीमध्येच गेले आणि त्यामुळे मग त्यांनी संधी पाहिली की कोणाकडे आपलं भविष्य सुरक्षित आहे म्हणून ते आपल्या शरद पवाराला सोडून अजितदादाकडे गेलेत आणि अजितदादाकडून त्यांना हमखास गॅरंटी मिळाली होती की पुढची निवडणूक तुलाच लढायची आहे, म्हणून त्यांनी आपली त्या दृष्टीने तयारी केली होती. पण मध्यंतरी त्यांच्या मुलांनी थोडंसं बंडखोरी केली, शिंदे गटाकडे ते गेलेत, अर्जुनी सडक अर्जुनीचे आमदार आपले नगर परिषद सदस्य वगैरे फोडून, तर त्यामुळे पक्षामध्ये त्यांच्याविषयी कुठेतरी थोडंसं एक नाराजी आलेली होती. तर त्या
सध्याच्या स्थितीत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र जो आहे तो विकासाच्या बाबतीत आपण मागासलेला समजाल की विकासामध्ये अग्रेसरच आहे असे म्हणाल, काय म्हणाल तुम्ही?
नाही, मोरगाव अर्जुनी क्षेत्राला एवढ्या वर्षाची संधी मिळूनही विकासाच्या बाबतीमध्ये हा क्षेत्र अतिशय मागासलेला आहे. कोणताही मोठा प्रोजेक्ट, उद्योग किंवा कोणत्याही मोठ्या संस्था किंवा सिंचनाच्या बाबतीमध्ये तेवढे शेततलाव असून त्यांचा पाहिजे तसा एक उपयोग या ठिकाणचे जे आमदार होते, रनिंग आमदार, त्यांना तो करता आलेला नाही. म्हणून विकासात्मक दृष्टिकोनातून मोरगाव अर्जुनी क्षेत्र हा नक्षलग्रस्त आणि अगदी समस्याग्रस्त असा क्षेत्र राहिलेला आहे.
सर, आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आपले नेते दिलीप बंसोड यांच्याविषयी काय सांगाल? ते माजी आमदार होते, बहुतेक समाज कल्याण सभापती होते जिल्हा परिषदचे. त्यांच्या कार्यशैलीवर काय सांगाल? म्हणजे भरीव कामगिरी आतापर्यंत त्यांची काय आहे?
दिलीप भाऊ बंसोड हे विजनरी नेते आहेत. पाठीमागे कोणत्याही प्रकारचा राजकीय पाठबळ नसताना एका बिडी बांधणाऱ्या मजुराचा तो मुलगा पण राजकारणामध्ये उडी घेतली, जिल्हा परिषद सदस्य झाले, समाज कल्याणचं सभापतीपद मिळालं आणि तिथून त्याच्या राजकीय कार्याला एक दिशा मिळाली, आमदारकीचे तिकीट मिळाली आणि ते 5 वर्ष आमदार राहिले, 2004 ते 2009. या आमदारकीच्या कालखंडामध्ये त्यांनी जे असे भरीव कार्य केलेले आहेत की ते आजही जनमानसामध्ये उठून दिसतात. मग तो तिरोड्याला जो अदानी प्रकल्प आलेला असेल तर मोठा एखादा प्रकल्प आणावा ही कॉन्सेप्ट दिलीप बनसोडची. त्यांनी आपले नेते आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांना सांगितलं आणि त्यानुसार अदानी साहेबांशी बोलून अदानीचा जो आज प्रोजेक्ट आहे विद्युत प्रकल्प हा दिलीप भाऊ बनसोडमुळे झाला. त्यासाठी लागणारी जी 500 एकर जमीन तिला तेवढा विरोध करताना MIDCची तिथे स्थापना करून तो 500 एकर जागा अदानीला मिळवून देण्यामध्ये दिलीपभाऊ बनसोड यांचा अगदी सिंहाचा वाटा आहे. त्याला लागणारं पाणी, ते पाणी कुठून आणायचं, तर पाण्यासाठी त्यांनी धापेवाडा उपसा सिंचन जेव्हा बॅरेज आहे तिथं बॅरेज उभारायला लावलं आणि त्या काळात त्याची किंमत 980 करोड रुपये होती. तो उपसा सिंचन केला, त्याच्यामुळे आज अदानीलाही पाणी मिळतं आणि जवळजवळ 65,000 हेक्टर क्षेत्राच्या जमिनीला त्यामुळे सिंचनाची सोय निर्माण झालेली आहे.
म्हणजे दिलीप बंसोड हे आमदार होण्याच्या पूर्वी तिथं अदानी प्रकल्प नव्हता किंवा धापेवाडा जो प्रकल्प आहे, सिंचन प्रकल्प,
नाही नाही, ते दिलीप बनसोडच्याच कार्यकालामध्ये सुरुवात झाले. आज ते पूर्णत्वात जर गेलेले असतील तर ते जी पुण्याई असेल, ती जी संकल्पना असेल ती आदरणीय दिलीप बनसोड यांचीच आहे. म्हणून दिलीप बनसोड हे विजनरी नेते आहेत. त्यांना जर या क्षेत्रामध्ये संधी मिळाली तर अनेक उद्योगधंदे ते या क्षेत्रामध्ये आणू शकतात आणि या क्षेत्राचा कायापालट करू शकतात असा आम्हाला हमखास विश्वास आहे.
म्हणजे तिरोड्याच्या धर्तीवर उद्योगाच्या बाबतीत असेल किंवा सिंचनाच्या बाबतीत आपलं दिलीपजी बनसोड ह्या क्षेत्राचा विकासात्मक कायापालट करतील अशी आपल्याला खात्री आहे?
निश्चितच मला खात्री आहे की जवळचंच जे गडचिरोली जिल्हा आहे या गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे सुरजागड लोह प्रकल्प आहे तिथला जो सगळा माल आहे तो आज इथून रायपूरला जातो, बाहेर जातो आणि तिथं त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते. त्याच सुरजागडच्या लोह प्रकल्पाचा जो कच्चा माल आहे त्याच्यावर आधारित या मोरगाव अर्जुनी क्षेत्रामध्ये जर त्यांनी एक प्रकल्प टाकला एखाद्या कंपनीला बोलावून, तर निश्चितच या ठिकाणच्या तरुणांना तिथं रोजगार मिळेल आणि जिल्ह्यामध्ये आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये एक मोठा प्रकल्प उभा राहू शकेल. त्या दृष्टीनं दिलीप बनसोड हे निश्चितच प्रयत्न करतील. मग तो झाशी उपसा सिंचन प्रकल्प असो त्याला आणायचं, मग ते इटियाडोहाचं पाणी असेल, नवेगावांचं पाणी असेल, ते आणून या क्षेत्रापर्यंत अगदी ह्या आपला जो गाव आहे आजचा आमचा, या गावापर्यंत त्या सिंचनाची व्यवस्था ते करू शकतील असा मला आशा आहे. आणि म्हणून मी जनतेला विनंती करेल की अशा एका विजनरी नेत्याला की ज्याच्यामध्ये काही करण्याची एक धमक आहे आणि तो ते करू शकतो, म्हणून अशा चांगल्या माणसाला आपल्या मतदार क्षेत्रातील जनतेने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो.
आपण काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आहात. आपल्या जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा क्षेत्राचा समावेश होतो. अर्जुनी मोरगाव आपल्या म्हणण्यानुसार आपण विजयाकडे वाटचाल करीत असल्याचे आपण बोलले. इतर 3 विधानसभा क्षेत्राविषयी किंवा लगतच्या भंडारा जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्राविषयी काय म्हणा?
महाराष्ट्रामध्ये आज जे नेतृत्व बहुजन चळवळीतून जे निर्माण झालेलं आहे ते आमचे लोकनेते या जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय नानाभाऊ पटोले आहेत. आणि नानाभाऊ पटोलेंकडे या जिल्ह्यातील जनता, भंडारा गोंदिया जिल्ह्यातील जनता खूप मोठ्या आशेने पाहत आहे की या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जर बहुमत मिळालं तर आमचे नेते लोकनेते नानाभाऊ पटोले हे भावी मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांना प्रोजेक्ट करत आहोत. आणि म्हणून या महाराष्ट्रातील जनतेलाच पूर्ण विश्वास आहे, बहुजन चळवळीला पूर्ण विश्वास आहे आणि गोंदिया भंडारा जिल्ह्याचे ते भूमिपुत्र असल्यामुळे गोंदिया भंडारा जिल्ह्यातील ज्या 7ही सीट्स आहेत त्या 7च्या 7ही सीट्स प्रचंड मताधिक्याने महाविकास आघाडी जिंकत आहे आणि नानाभाऊचे हात बळकट करत आहेत. म्हणून मला तीळमात्रही शंका नाही की 7च्या 7ही विधानसभा हे आपली महाविकास आघाडी जिंकत आहे.
खूप खूप धन्यवाद साहेब, आपण vision3 news चॅनलला आपण प्रतिक्रिया दिली.
धन्यवाद, खूप खूप आभार.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.